नमस्कार, मी विकास लवांडे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा मी प्रदेश प्रवक्ता आणि संघटक सचिव आहे. उद्या महाराष्ट्रामध्ये वीस नोव्हेंबरला विधानसभेसाठी मतदान होणार आहे. हे मतदान निर्भय वातावरणामध्ये, निपक्षपाती वातावरणामध्ये व्हावं ही आमची अपेक्षा आहे. परंतु काही ठिकाणी मतदार यादीत नावं घुसडलेली आहेत. उदाहरणार्थ एकशे अठ्ठ्याण्णव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये पुणे जिल्ह्यात जवळपास तेवीस हजार दुबार नावं या एकशे अठ्ठ्याण्णव शिरूर विधान मतदारसंघात आलेली आहेत. या दुबार मतदार जे आहेत यांच्या नावाने जर कोणी त्या ठिकाणी बोगस मतदान करण्याचा प्रयत्न करणार असेल तर त्या ठिकाणच्या विशेषतः मोठ्या गावातल्या शहरी भागातल्या मतदान केंद्र अधिकाऱ्यांची जबाबदारी वाढलेली आहे. त्या ठिकाणी मतदान केंद्रावर जर कोणी व्यक्ती बोगस मतदान करायला येणार असेल, त्याचं ओळखपत्र जर बनावट असेल तर त्या ठिकाणी त्याच्यावर तात्काळ कायद्यातील तरतुदीनुसार फौजदारी गुन्हा दाखल केला जावा. त्या मतदानाला येणाऱ्या प्रत्येक मतदाराच्या बोटाला न पुसणारी शाई लावण्यात यावी, त्याची शाई पुसली जाणार नाही अशा पद्धतीचं त्याच्या बोटावर शाई लावली जावी, ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी खबरदारी घ्यावी. तात्काळ मतदान केंद्र अधिकाऱ्यांनी जर कुठे बोगस मतदान होणार असेल तर त्या ठिकाणी कायद्यातील तरतुदीनुसार फौजदारी गुन्हा दाखल करावा. आणि मी तरुणांनाही किंवा इतर व्यक्तींनाही असं आवाहन करतो, तुम्हाला कोणीतरी पैशाचं खोटं आमिष देऊन बोगस मतदान करायला लावेल तर आपण आपलं जीवन बर्बाद करून घेऊ नका. आपल्यावर फौजदारी गुन्हा दाखल होऊ शकतो. आमचे सगळे पोलिंग एजंट त्या ठिकाणी सतर्क राहतील. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना आम्ही तसा पत्रव्यवहारही केलेला आहे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.